Parbhani महानगरपालिकांची घोषणा झाल्याच्या नंतर प्रत्येक प्रभागामध्ये निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये काय समस्या आहेत आणि तेथील नागरिकांच्या काय अडचणी आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण जाणार आहोत असेच एका प्रभागामध्ये. चला तर Parbhaniच्या दौऱ्यावर.
प्रभाग क्रमांक 6 Parbhani शहराच्या पूर्वेकडे असलेल्या या प्रभागात रहीमनगर, अशोकनगर, राहुलनगर, रामनगर, गुलशनबाग आणि युसुफ कॉलनी सारखा एरिया येतो. मागच्या वेळी झालेल्या मनपा निवडणुकीमध्ये या भागात 2 वार्डचा एक प्रभाग होता. मात्र यावेळी 4 वार्ड एका प्रभागात आले आहेत, ज्यात 14,500 मतदान आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान प्रभागात असल्याने निवडणूक रंगतदार बनणार. आपण केलेल्या कामाच्या भरोशावर विद्यमान नगरसेवक वसीम कबाडी यांनी आपण निवडून येणार असा विश्वास व्यक्त केला आहे.
तो मेरी ज़्यादातर मेरी कोशिश ये थी कि भाई अपना वार्ड जो है, अपने वार्ड में जो कमी जो है, जैसा रोड की, नाली की जो भी कमी थी, जो 10 साल पहले जो काम हुए थे लेकिन उसके बाद में जो ख़राब हुए काम, तो ये कामों को पूरे कंप्लीट करने के लिए मेरी एक ही जद्दोजहद थी कि भाई अपन इसको पूरा कैसा कर सकते। हर वार्डों में काम हुए लेकिन हमारे पास में ज़्यादा से ज़्यादा काम बचे हुए थे. वो हिसाब से मैंने क्या किया कि अपने आमदार खासदार की निधि लेकर आया, ज़्यादा से ज़्यादा कोशिश करा, तो तकरीबन अल्लाह के करम से आज मेरे पास में ज़्यादा तो नहीं बताता, एक 75% से ज़्यादा काम मेरे पास में हो चुका है.
मागील निवडणुकीमध्ये रस्ते, नाली आणि पाणी हे महत्त्वाचे प्रश्न होते, ज्यावर मोठ्या प्रमाणात काम झाल्याचे प्रभागातील मतदार सांगतात.
वसीम ने हमको लाइन दिया, रोड ला के दिया, घरकुल आए, संडास आए और अभी भी उनको चुन के लेके आएंगे, हमारी उनको ये आस है.
त्यांनी वार्डामध्ये खूप प्रगती केली, संडासचे कामं केले, रोडं केले, लाईटची व्यवस्था केली. जे उकंडा होता इथं मोठा घाण तो काढून टाकला. म्हणजे हर एक माझं म्हणणं आहे त्यांनी वार्डामध्ये चांगले कामं केले, त्याच्याबद्दल काही तक्रार नाही आमची.
हमको 25 साल से जो हमारे वार्ड में कामा नहीं हुए थे, वो ये 5 साल के अंदर हमारे कामा, रोड के कामा हो गए या पानी की कोई कमी नहीं है.
Parbhani महानगरपालिकेची ही दुसरी निवडणूक. मागच्या निवडणुकीमध्ये विद्यमान नगरसेवकांनी मोठ्या फरकाने विरोधी उमेदवाराला पाडले, त्यामुळे जनतेचे असलेले समर्थन कामाच्या स्वरूपात उभारले असल्याचा त्यांनी दावा केला आहे. यावेळी देखील जनता मला सहकार्य करेल असा विश्वासही त्यांनी यावेळी बोलून दाखवला आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष मतदान आणि निवडणुकीचा निकाल याकडे लागला आहे.
मी व माझ्या टीम हेडलाईन मराठीचा प्रवास असा सुरू राहील. या प्रभागामधून त्या प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागाची समस्या आणि प्रश्न आम्ही मांडू तुमच्यासमोर. अमर गालफडे, headline Marathi, Parbhani.